विटा शहरातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्राधान्याने काम करणारा असून त्यासाठी बचत गट, कस्तुरी महिला फाउंडेशन व महिला संघटना इत्यादीच्या माध्यमातून महिलांसाठी रोजगार निर्माण व्हावा म्हणून नगर परिषदेच्या वतीने पूर्वीप्रमाणेच प्रशिक्षण वर्ग आयोजित केले जातील. त्याचबरोबर शासनाच्या विविध योजना तळागाळातील गरजू व लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचवून त्यांना त्यांचा जास्तीत जास्त लाभ व्हावा यासाठी मी प्रयत्नशील राहील, असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ प्रतिभा नानी अविनाश चोथे यांनी प्रभाग क्रमांक आठ शिवाजीनगर प्रचार बैठकीत केले. त्या पुढे म्हणाल्या की माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिव भाऊ पाटील यांच्या नेतृत्वात गेली दहा वर्ष आम्ही सर्व महिला नगरपरिषदेच्या माध्यमातून काम करत आहे. माजी नगराध्यक्ष प्रतिभाताई पाटील यांनी आम्ही नगरसेवक असताना आम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन सर्व निर्णय प्रक्रियेत सामावून घेतले असल्याने नगर परिषदेच्या प्रशासनाचा मला चांगलाच अनुभव आलेला आहे. त्यामुळे नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना सदाशिव पाटील भाऊ, वैभवदादा पाटील आणि प्रतिभाताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व महिला नगरसेवक शहरातील महिलांचे प्रतिनिधित्व करताना प्राधान्याने गरीब कुटुंबातील महिलांना रोजगार निर्मिती करून त्याचबरोबर विविध प्रशिक्षणे देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी प्रयत्नशील राहू. त्याचबरोबर नगर परिषदेच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिर आयोजित करून सर्व महिला वर्गांना विविध तपासण्या करून त्यांना मोफत उपचार करण्यासाठी प्रयत्नशील राहू. यावेळी स्वागत प्रास्ताविक राजू शितोळे यांनी केले. या बैठकीत माननीय सदाशिव भाऊ पाटील, मनमंदिर उद्योग समूहाचे अशोक भाऊ गायकवाड, अजित मोहिते, प्रकाश गायकवाड, नगरसेवक पदाचे उमेदवार श्री अविनाश दत्तात्रय चोथे, सौ सुवर्णा संदीप शितोळे यांनी मनोगत व्यक्त केले. या बैठकीला माजी नगरसेवक पांडुरंग पवार, विजय गायकवाड, प्रदीप पवार, प्रशांत कोळी, सतीश गायकवाड, विजय धुरी, विठ्ठल जाधव, अरुण हतरकर, पांडुरंग शितोळे, अनिल शितोळे, किरण शितोळे, श्रावण शितोळे, सुभाष गायकवाड, सतीश साळुंखे आदी मान्यवर कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.